parbhani Lok Sabha मतदारसंघ निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने 3 एप्रिल रोजी बाबासाहेब उगले यांच्या नावाची घोषणा केली होती. मात्र रात्रीतून घडामोडी होऊन गुरुवारी 4 एप्रिल रोजी हवामान अंदाज तज्ज्ञ पंजाबराव डख यांच्या नावाची घोषणा झाली. गुरुवारी 4 एप्रिल रोजी डख यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. परभणी लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी दोन तुल्यबळ उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. महायुतीकडून महादेवजी जानकर आणि महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार संजय जाधव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या दोन्ही उमेदवारांमध्ये आता वंचित बहुजन आघाडीकडून पंजाबराव डख हे निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मंगळवारी रात्री उशिरा अंबड तालुक्यातील बाबासाहेब उगले यांच्या नावाची घोषणा केली होती. मात्र त्यांच्या उमेदवारीने पक्षातील पदाधिकारी नाराज होते. माजी जिल्हाध्यक्ष आलमगीर खान यांनी वंचितच्या सदस्याचा नुकताच राजीनामा दिला. मात्र बाबासाहेब उगले हे उमेदवार ठरले. 4 एप्रिल रोजी राजकीय घडामोडी होऊन सेलू तालुक्यातील हवामान अंदाज तज्ज्ञ पंजाबराव डख यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. यावेळी 4 एप्रिल रोजी दुपारी 2च्या सुमारास त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे विभागीय प्रवक्ते डॉक्टर धर्मराज चव्हाण, वंचितचे नेते सुरेश फड, जिल्हा सरचिटणीस सुमंत जाधव यांची उपस्थिती. त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.